राम राम मंडळी, माझ्या गॅसच्या वाट्याजवळ एक बेसिंगजवळ आणि एक गॅसजवळ अशा खाली मी दोन मॅट ठेवत होते, पण त्या थोड्या वेगळ्याच वाटत होत्या. म्हटलं काहीतरी बदल करू ज्याच्यामुळे आपल्याला पण सुंदर दिसेल आणि कम्फर्टेबल पण होईल, म्हणून काहीतरी नवीन विचार केला आणि लागले मग कामाला. दोन्ही चटया काढून घेतल्या आणि छान माप घेऊन घेतला. आणि माझ्या इथं एक जुनी चटई होती जिचे दोन भाग झालेले होते. ती चटई घेतली आणि ती पण मला व्यवस्थित मोजून घ्यायची आहे. म्हणजे जेवढी माझ्या गॅसच्या वाट्याची लांबी आहे खाली तेवढी मला ती चटई हवी आहे, म्हणून मला ती कट करून घ्यायची आहे. मग घेतला माप आणि मी कट करून घेतली व्यवस्थित आणि तिला शिवून पण घेतलं, ज्याच्यामुळे ती व्यवस्थित राहील. मग त्याला वरून लावायला कपडा हवा होता. माझ्याकडे एक जुनं बेडशीट होतं, त्याचा कलर पण मला आवडायचा. म्हटलं याच बेडशीटचा आपण वापर करू. मग ते बेडशीट पण छान मला त्याच मापाचं कट करून घ्यायचं होतं, म्हणून ते पण मी व्यवस्थित कट केलं. माझ्या गॅसच्या वाट्याची लांबी थोडी लांब आहे, त्याच्यामुळे मला थोडा एक्स्ट्रा कपडा लागणार होता. मग याच्यातूनच काही कपडा साईडनं उरला, त्याचे मी काही भाग होते ते एकमेकांना जोडणार आहे, कारण लांबीमध्ये बेडशीट कमी पडलं होतं. मग आधी त्याची जी शिलाई आहे ती व्यवस्थित उसवून घेणार आहे, ज्याच्यामुळे कपडा आपला थोडा वाढून जाईल. नाहीतर मग जर दुसरा कपडा लावला तर ते दिसायला व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून मग माझा हा छोटासा प्रयत्न होता. आणि एकाच बेडशीटमध्ये मी लांब अशा गॅसच्या वट्यासाठी खाली मॅट बनवण्याचा विचार केला होता. आणि मग काय व्यवस्थित एका साईडने दोन्हीही जे कापलेले कपडे होते ते व्यवस्थित मी जोडून घेतले. जोडून घेतल्यानंतर त्यांची लांबी कमीच होती, म्हणून मग मी त्याला जे बाकीचे शिल्लक राहिलेले कपडे होते ते जोडण्याचा विचार केला आणि ते पण व्यवस्थित जोडून घेतले. आपल्या मनात जर आलं तर आपण कोणतीही गोष्ट करू शकतो, कारण आपलं मन आपल्याला नवनवीन मार्ग हे दाखवतच असतं. मग काय, बरोबर त्याच बेडशीटमध्ये मला वाटलं ते पुरणार नाही, पण व्यवस्थित माप झालं. मग काय, मी व्यवस्थित मापानुसार त्याला टाचणी लावून घेतली आणि घेतलं शिवायला.
शेवटपर्यंत असं वाटत होतं की व्यवस्थित होणार नाही, पण मग शिवणं झाल्यानंतर व्यवस्थित मापाचं झालं. आणि मग काय, ते उलटं आपण पलटवून घेणार होतो, मग मी पण व्यवस्थित त्याला पलटवून घेतलं, कारण आपल्याला त्याच्यामध्ये आत छान ती जी मापाची चटई आहे ती टाकायची आहे. मग पलटवून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये मी ती चटई छानपैकी टाकून घेणार आहे. थोडी मेहनत घेतली, थोडा विचार केला की आपल्याला हवी ती गोष्ट आपण करू शकतो. बघा कसं दिसतंय, व्यवस्थित मापाचं पण झालं. माझी मनातली भीती ती पण दूर झाली. आणि आपण आता ही काठानं पण शिवून घेणार आहोत. व्यवस्थित मी त्याला फोल्ड करून शिवून घेणार आहे, ज्याच्यामुळे आतली चटई जी हलणार नाही आणि त्याच्यामुळे ती व्यवस्थित राहील. पूर्ण पॅक केली, पण तरी मला आणखी काहीतरी नवीन करायचं होतं. मग मी एका साडीची मला आवडणाऱ्या कलरमध्ये भाग कापून घेतला आणि तो मी छान त्याला लावणार आहे. बघा, ते लावण्यासाठी आधी मी साडीचा कपडा खाली घेतला आणि त्याच्यावरती चटई ठेवून घेतली आणि व्यवस्थित त्याला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. चारी बाजूने आपण त्याला व्यवस्थित शिलाई मारून घेणार आहोत, ज्याच्यामुळे आपण बनवलेली वस्तू ही आणखी पण सुंदर दिसेल. काठावर थोडासा प्रयत्न करावाच लागतो. कोणताही आकाराचं काही पण आपण जेव्हा बनवतो तेव्हा काठावरती व्यवस्थित शिलाई येईल याची काळजी घ्यावीच लागते आणि ते काळजी मी नेहमीच घेते. त्याच्यामुळे आपल्या बनवलेल्या वस्तूला फिनिशिंग खूप छान येते. बघा, अशा प्रकारे आपण त्याला खालच्या साईडने कपडा लावून घ्यायचा आहे. आणि साडीचा कपडा असल्यामुळे तो खूप जास्त पातळ आहे आणि मला तो थोडा थिक करायचा होता, म्हणून मी त्याच्या बऱ्याच अशा फोल्ड केल्या आणि नंतर आपण त्याच्यावर शिलाई मारून घेतो. तुम्ही साडीच्या कपड्याऐवजी जर एखादा घट्ट कपडा वापरला तर कमी कपड्यातसुद्धा हे काम होऊ शकते. हा पातळ असल्यामुळे मी याच्या बऱ्याच फोल्ड केल्या आणि व्यवस्थित आपण काठ बनवून घेणार आहोत. आणि ही काठ बनवताना सुद्धा कोपऱ्यावर तीच आपल्याला मेहनत घ्यावी लागणार आहे, कारण आपल्याला पण व्यवस्थित फिनिशिंग यायला हवी. मग अशा प्रकारे व्हिडिओ दिसते त्या प्रकारे तुम्ही त्याला व्यवस्थित फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. थोडीशी मेहनत आणि मग आपण जे बनवतो ना ते नेहमी पाहण्याचा आनंद तो तर काही वेगळाच असतो. बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कोपऱ्यावर सुद्धा आपण व्यवस्थित फिनिशिंगने शिलाई मारून घ्यायची आहे.
जसा कोपऱ्यावर त्रास होतो तसा शेवटीसुद्धा थोडासा आपल्याला त्रास होतोच. तर शेवटी शिलाई मारतानासुद्धा आपल्याला अशीच काही काळजी घ्यावी लागते. अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या की आपल्याला हवी ती वस्तू आपण बनवू शकतो, ती पण कोणताही खर्च न करता घरीच. थोडा वेळ जाईल, पण जेव्हा ते बनवून पूर्ण तयार होईल तेव्हा तो बघण्याचा आणि बनवलेली वस्तू वापरण्याचा आनंद काही वेगळाच राहील. म्हणून शक्यतो मी घरीच वस्तू बनेल याची काळजी घेते, कारण मला नवनवीन वस्तू बनवायला आवडतात. तुम्हाला नवनवीन वस्तू बनवायला आवडतात की नाही ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि बघा, छान फिनिशिंगसहित आपली ही चटई तयार आहे. कोणी म्हणेल का की आतमध्ये चटई आहे म्हणून? आणि जेव्हा मी त्याच्यावर पाय ठेवले तर एवढं छान फील येत होतं की बिलकुल सरकत नव्हती, काहीच नाही. बघा, त्या दोन मॅटपेक्षा मला ही चटई आवडली आणि मी रोज माझ्या गॅसच्या समोर आता हे ठेवणार आहे, जेणेकरून मला दोन चटया ठेवाव्या लागणार नाही आणि पूर्ण गॅसच्या प्लॅटफॉर्मखाली व्यवस्थित राहील. आणि कोणाला प्रश्न असेल की ट्रॉल्या खाली बाहेर येत नसतील तर बघा, कोणत्याच प्रकारची अडचण याच्यामुळे येत नाही. तुमचा गॅसचा प्लॅटफॉर्म हा व्यवस्थितच राहतो आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतो. कसं मग, आवडली का तुम्हाला माझी आयडिया? जर तुम्हाला माझी ही आयडिया आवडली तर नक्की घरी ट्राय करा आणि नवनवीन आयडियासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कशी वाटली मग मी माझी ही आयडिया? मला तर खूप आवडली. तुम्हाला आवडली की नाही ते नक्की सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. बघा मग बनवून कशी बनते ती. राम राम.